ते अजून त्यालाच पाडलं बघ कोणीतरी.
अरे ते साईडला खावा नागू त्या कुंडी होती, कुंडी ठेवून टाकती.
नाही पाहिलं.
एक एक एक.
जेवण करा तुम्ही.
राहुल, तो ग्लास दिला नाही का?
एक जण पापड देऊ अण्णा, पापड द्या दोन.
बरं आहे.
दोन तीन द्या.
तर बाबासाहेबांची जयंती जी आहे ते पूर्ण जगभर साजरी केली जाते. विशेषतः शंभर देशामध्ये खूप धू धूमधडाक्यामध्ये जयंती साजरी केली जाते. तर अ, या भीम महोत्सव, भीम जयंती या आपणास अ, खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, जय भीम. कोणाला काय बोलायचं असेल तर?